रॉयल एनफिल्ड नुसतं नाव जरी घेतलं तर एक वेगळी शान आणि रुबाब जाणवतो. भारतात या बाईकचे करोडो चाहते आहेत. अनेक दशकांपासून ही बाईक भारतीयांच्या हृदयावर राज्य करत आहे. प्रत्येकाला एकदा तरी रॉयल एनफिल्ड चालवण्याचा अनुभव घ्यायचा असतो, पण अनेकदा जास्त किमतीमुळे हे स्वप्न पूर्ण होत नाही. मात्र आता तुमचं हे स्वप्न साकार होऊ शकतं. तुम्हाला रॉयल एनफिल्डच्या दमदार ड्रायव्हिंगचा आनंद घ्यायचा असेल तर ही बाईक खरेदी करण्याची गरज नाही. कंपनीने खास तुमच्यासाठी एक रेंटल प्रोग्राम सुरू केला आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही कमी खर्चात रॉयल एनफिल्डची सवारी करू शकता. हा रॉयल एनफिल्ड रेंटल प्रोग्राम नेमका काय आहे आणि तुम्ही याचा कसा फायदा करून घेऊ शकता, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. रॉयल एनफिल्ड रेंटल प्रोग्राम हा एक कंपनीने सुरू केलेला खास उपक्रम आहे. या कार्यक्रमांतर्गत तुम्ही ठराविक शुल्क भरून काही कालावधीसाठी रॉयल एनफिल्डची बाईक भाड्याने घेऊ शकता. याचा फायदा अशा लोकांसाठी खूप होतो ज्यांना रॉयल एनफिल्ड चालवण्याचा अनुभव घ्यायचा आहे, पण लगेच बाईक खरेदी करण्याची इच्छा नाही किंवा बजेटही नाही. तसेच जे लोक शहराबाहेर फिरायला जातात किंवा रोड ट्रिपचा आनंद घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा प्रोग्राम एक उत्तम पर्याय आहे. रॉयल एनफिल्डची बाईक भाड्याने घेण्यासाठी तुम्हाला काही सोप्या टिप्स फॉलो कराव्या लागतील. कंपनीने यासाठी काही अधिकृत रेंटल पार्टनर नेमले आहेत. तुम्ही त्यांच्या www.royalenfield.com या वेबसाईटवर किंवा शोरूममध्ये जाऊन बुकिंग करू शकता. या वेबसाईटवर तुम्हाला वेगवेगळ्या मॉडेल्सची माहिती मिळेल, जसे की classic 350, hunter 350 किंवा हिमालयन. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जी बाईक चालवायची आहे ती बाईक तुम्ही निवडू शकता. बाईक निवडल्यानंतर तुम्हाला भाड्याचा कालावधी निवडायचा असतो. तुम्हाला काही तासांसाठी, काही दिवसांसाठी किंवा जास्त दिवसांसाठी बाईक हवी असल्यास हे तुम्ही ठरवू शकता. कालावधी निवडल्यानंतर तुम्हाला भाड्याची किंमत दिसेल. बुकिंग करताना तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागतील, जसे की तुमचा ID proof, driving licence आणि पत्त्याचा पुरावा. काही ठिकाणी तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट सुद्धा भरावे लागू शकते. तुम्ही या रेंटल प्रोग्राम अंतर्गत रॉयल एनफिल्डच्या सवारीचा अनुभव घेणार का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.